अध्यक्ष महोदय, आमच्या वसई तालुक्यामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये अठराशे कोटींचं, जे मंत्री महोदयांनी उल्लेख केला की अकरा हजार कोटींचं ड्रग्ज पकडलं गेलं, त्यामधलं अठराशे कोटींचं ड्रग्ज हे Achole police station, Naigaon police station, Tulinj, Pelhar आणि अर्नाळा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही कारवाई झाली आणि अठराशे कोटींचं ड्रग्ज हे पकडण्यात आलं, जप्त करण्यात आलं. मी आजच्या या निमित्ताने या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे सुद्धा अभिनंदन करेन आणि आभार मानेन की त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे कारवाई केली. पण हे करतानाच अध्यक्ष महोदय, मला लक्षात आणून द्यायचंय की जेव्हा ही कारवाई हो झाली आणि होते कारवाई, तेव्हा स्थानिक पेडलर्सना किंवा स्थानिक तिकडच्या गुन्हेगारांना अटक करण्याचं जे प्रमाण आहे त्यापेक्षा जास्त नायजेरियन गुन्हेगारांना यामध्ये अटक केलेली आहे. अध्यक्ष महोदय, नव्वद टक्के गुन्हेगार हे नायजेरियन आहेत आणि तिथे स्थानिक पेडलर्स जे असतात त्यांना सोडलं जातं आणि नायजेरियन नागरिकांना अटक केली जाते. यामधनं मी खूप जबाबदारीने